नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
akkalkuwa येथे आगामी सणांच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक संपन्न. 4 मार्च 2025 रोजी रमजान ईद, शिवजयंती, होळी, धुलिवंदन आणि रंगपंचमी या आगामी सणांच्या पार्श्वभूमीवर akkalkuwa police station येथे शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक पार पडली. बैठकीला akkalkuwa उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुगड, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे हेमंत पाटील, akkalkuwa police स्टेशनचे प्रभारी अधिकारी आणि akkalkuwa police station हद्दीतील हिंदू आणि मुस्लिम समाजातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी नागरिकांना मार्गदर्शन करताना आगामी सणांच्या काळात शांतता राखण्याचे आवाहन केले. त्यांनी सोशल मीडियावर आक्षेपार्ह संदेश प्रसारित न करण्याचे, अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आणि कोणत्याही मदतीसाठी 112 या टोल फ्री क्रमांकाचा वापर करण्याचे आवाहन केले. बैठकीला 60 ते 70 हिंदू आणि मुस्लिम नागरिक उपस्थित होते. बैठकीत सणांच्या काळात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आवश्यक उपाययोजनांवर चर्चा करण्यात आली.